नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आषाढ महिना चालू आहे. मी आज तिखट कापण्या करायला लागले. त्यासाठी गव्हाचं पीठ एक वाटी चाळून घेतलं आहे, एक वाटी बेसन आहे, एक वाटी ह्याचं ज्वारीचं पीठ आहे. माझ्याकडे हुरडा नाही म्हणून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हुरडा असेल तर तुम्ही हुरड्याचं पीठ घेऊ शकता. तिन्ही पीठ मी मिक्स करून घेते. तर एक 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत, ते तीळ ह्यात टाकून घेतले. तर एक चमच्याभर हळद घालून घेतले, एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसणाचं 2 गड्डे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतले. आता ह्याला मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता ह्यात थोडं थोडं पाणी ओतून मी तिंबून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी गोळा छान असा तिंबून घेतलेला आहे. आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आम्हाला. त्याचा एक गोळा करून घेऊ आपण लाटण्यासाठी. जास्त पीठ घट्ट पण नाही आणि जास्त पातळही तिंबलेलं नाही. जसं आपण गव्हाचं पीठ चपातीला तिंबतो आणि भिजू देतो थोडे वेळ, चपाती छान येते, तसं ह्याचं नाही. आपण ही तिन्ही पीठ मिक्स केलेली असते ती, त्याच्यामुळे ही तिंबलं की लाटायला घ्यायचं आहे पटकन, नाहीतर एकदम पातळ पीठ मनानच होत जाते ती. तर बघा, असं मी लाटून घेतलेलं आहे. ह्याला आता कट करून घेते. तर तुमच्याकडे जर चमचा नसेल तरी मी तर अगोदर उलटण्यानं कट करतो, ते उगा आता चमचा आहे म्हणून चमच्यानं कट करते. तर आता गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे, तेल तापायला लागले. तेल पण छान तापलेलं आहे. आपण आता त्यात एक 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 कापण्या सोडून घेऊया. तर बघा, आता ह्याला दोन्ही साईडनं आपल्याला छान असं तळून घ्यायचं ते. तर ते छान असं तळून झाले, मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. आता हे राहिलेल्या पण सगळ्या कापण्या तशाच तळून घेते मी. तर बघा, सगळ्या कापण्या मी अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. त्या एका प्लेटमध्ये सगळ्याच काढून ठेवल्या. त्या छान अशा झालेल्या खुसखुशीत. तर बघा, अशा प्रकारे कापण्या तुम्ही हे करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.